प्रत्येक विद्यार्थ्याचं एकच मत असतं की मला गणित जमत नाही, गणित नको आहे किंवा गणिताचा अभ्यास होत नाही, शाळेत असताना ते नीट समजलेलं नसतंय, बऱ्याच गोष्टी सांगतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, गणित न जमण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गणिताबद्दल तुमच्या मनात गणिताविषयी असणारी भीती आहे. ज्या दिवशी तुमच्या मनातली गणिताविषयीची भीती निघून जाईल त्या दिवशी तुम्हाला गणित जमणार, लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गणित ज्याला समजतं, गणित त्याला बुद्धिमापन येतच. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक नितीन सत्रे आपल्या सर्वांचं व्ही सी जी सीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. मित्रांनो, खरं तर माझ्या जे आत्ता मी तुमच्यासमोर आलो आहे त्या अगोदर स्वतः काही आमचे वरिष्ठ मंडळींनी तुम्हाला या संस्थेविषयी, या संस्थेचा हेतू काय आहे, या संस्थेत जे कार्यरत असणारे शिक्षक आहेत त्यांच्याबद्दल सांगितलेलंच आहे. मी खरं तर तुमच्या या प्लॅटफॉर्मवरती गणित आणि बुद्धिमापन या विषयाचं जे काही, मग ते पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल, एम पी एस सीपासून ते यू पी एस सीपर्यंत स्पर्धा परीक्षेचं गणित आणि बुद्धिमापन माझ्याकडे असेल. तुम्हाला आत्ताच किंवा पाठीमागच्या सेशनमध्ये तुम्हाला काळे सरांनी बरीच माहिती सांगितलेली आहे. पोलीस भरती प्रक्रियेमध्ये अगदी फिजिकल किंवा रिटर्नचे जे काही तुम्हाला सिलेबसचा जो भाग आहे, फिजिकलचे काही जे इव्हेंट्स आहेत ते सर्व त्यांनी तुम्हाला सांगितलेले आहेत, बरोबर. आता माझ्याकडं गणित हा विषय असल्यामुळं मी तुम्हाला गणिताविषयी थोडक्यात सांगतो. ज्यावेळी माझ्यासमोर विद्यार्थी असतात, मुलं असतात, वर्गामध्ये मी असतो. आता आपण फक्त त्या विषयाविषयी बोलतोय, मी शिकवायला सुरुवात केलेली नाही, कारण पुढच्या सेशनला मी तुमच्यासमोर डायरेक्ट पॅनल असणार आहे, उदाहरण असणार आहेत, गणित असणार आहे, विषय असणार आहे आणि त्यासोबत मी तुमच्यासोबत असणार आहे. आत्ता फक्त आपण विषयाविषयी बोलतोय. तर मी ऑफलाईन विद्यार्थ्यांना विचारतो की बाबा तुम्हाला गणित काय, गणिताचं काय प्रॉब्लेम आहे, गणित किंवा गणित प्रत्येक विद्यार्थ्याचं एकच मत असतं की मला गणित जमत नाही, गणित नको आहे किंवा गणिताचा अभ्यास होत नाही, शाळेत असताना ते नीट समजलेलं नसतंय, बऱ्याच गोष्टी सांगतात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, गणित न जमण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गणिताबद्दल तुमच्या मनात गणिताविषयी असणारी भीती आहे. ज्या दिवशी तुमच्या मनातली गणिताविषयीची भीती निघून जाईल त्या दिवशी तुम्हाला गणित जमणार, लक्षात ठेवा. त्या दिवशी. आणि शिक्षक जो तुम्हाला गणित चांगलं शिकवतो हे महत्त्वाचं नाही, शिक्षक तो खरा आहे जो शिक्षक तुमच्या मनातील गणिताविषयीची भीती काढून टाकेल. आपण तुम्ही तुम्हाला गणित शिकवणार तर आहेच. आता स्पर्धा परीक्षेचं गणित म्हटलं की आणखी एक मुलांच्या डोक्यात एक प्रोग्राम फिट असतो, तो म्हणजे गणित हे आम्हाला शॉर्ट ट्रिक्स पाहिजेत, शॉर्टकट पाहिजेत. म्हणजे गणित वाचलं की दहा सेकंदात, पाच सेकंदात, पंधरा सेकंदात, वीस सेकंदात उत्तर निघावं, अशा ट्रिक्स पाहिजेत.
खरं आहे, ही गोष्ट अगदी खरी आहे की ट्रिक्स पाहिजे, ट्रिक्स महत्त्वाच्या आहेतच, पण मी तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांच्या ट्रिक्स परीक्षेपर्यंत त्याच विद्यार्थ्यांच्या लक्षात राहतात ज्या विद्यार्थ्यांच्या गणितातल्या कॉन्सेप्ट क्लिअर आहेत. संकल्पना महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवा. ज्याच्या संकल्पना क्लिअर आहेत ना तो स्वतःच्या ट्रिक्स तयार करू शकतो, तो स्वतःच्या ट्रिक्स तयार करू शकतो. मग आपलं असणार आहे, आपण ज्या कॉन्सेप्ट्स असणार आहेत त्या कॉन्सेप्ट्सही क्लिअर करणार आहोत. जो आपला कोर्स आहे त्या कोर्समध्ये तुमच्या लक्षात येईल. आणि विशेष म्हणजे तुमच्यासाठी तो फ्रीमध्ये कोर्स आहे, त्यामुळं असं काही नाही की तुम्ही जबरदस्ती किंवा तुम्हा तुम तुमच्यासाठी तुमच्यावरती कोणत्याही प्रकारची जबरदस्ती असेल, तुम्हाला तो Free आहे, तो तुम्हाला आवडेलच, आवडणाराच असणार आहे. कारण का तर तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला शॉर्ट ट्रिक्स तर एवढ्या भेटणार आहेत त्या गणितात, एवढ्या आहेत आपल्याकडं शॉर्ट ट्रिक्स, पण त्या शॉर्ट ट्रिक्स त्याच वेळी लक्षात राहतात ज्यावेळी ती शॉर्ट ट्रिक्स ज्या उदाहरणासाठी वापरली त्या उदाहरणाचं बेसिक काय आहे, त्याची कॉन्सेप्ट काय आहे, ही ज्यावेळी तुमच्या लक्षात येईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गणित ज्याला समजतं, गणित त्याला बुद्धिमापन येतच, बुद्धिमापन येतच. बुद्धिमापन म्हणजे काय की आता हे गणित आणि बुद्धिमापन विषय बऱ्याच वेळा आता मला गणितचा शिक्षक म्हणून माझ्या काही विद्यार्थ्यांचं किंवा माझ्या काही मित्रांचेही मला मेसेज येतात व्हॉट्सअपला, जे तुम्हाला आले असतील बऱ्याच वेळा, की आता माझे मित्र आता म्हणजे त्यांचं जवळजवळ निम्म आयुष्य संपलेलं आहे ना, निम्म आयुष्य संपलेलं आहे. मग ते बऱ्याच वेळा मला पाठीमागे मेसेज आला होता की निम्म आयुष्य संपत आलं, निम्म आयुष्य संपत आलं, पण आजपर्यंत हे कळलं नाही आम्हाला की sine cos tan cot sec cosec कुठं वापरलं गेलं, व्यवहारात कुठं वापरलं. मग आमचं डोकं त्यानं शाळेत असताना का खाल्लं? बरोबर, तुम्हाला नववीला दहावीला असणार आहे ना ट्रिग्नोमेट्री, त्रिकोणमिती, साइन कॉस टॅन, बरोबर आहे. व्यवहारात ते वापरलं गेलं नाही. मुलं विचारतात की साइन दोनशे रुपये, कॉस तीनशे रुपये, असं व्यवहारात कुठं आहे, आहे का साइन कॉस टॅन? आहे, व्यवहारात आहे. ते आपण ज्यावेळी आपण प विषय शिकवायला सुरुवात करणार आहे त्यावेळी मी तुम्हाला सांगेन sine cos tan cot sec cosec हे त्रिकोणमिती व्यवहारात कुठं आहे, तुम्ही जिथं बसला आहात तिथं आहे. तुम्ही रोज जगता, तुम्ही चालता बोलता, त्याच्यामध्ये साइन कॉस टॅन हे सगळं लपलेलं आहे, दडलेलं आहे, फक्त आपल्याला माहीत नाही, बरोबर. त्यामुळे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की गणितातली कुठलीही गोष्ट, गणित हा विषय एवढा बर. अजून एक पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांचा एक प्रश्न असतो की पोलीस एकदा झाल्यानंतर आम्हाला गणिताचा एवढा काय शेकडेवारी, ते गुणोत्तर प्रमाण, प्रमाण भागीदारी, सरासरी काय करायचे आहे, काय एवढं करायचं आम्हाला व्यवहारात त्याचा एवढं. हा हा प्रश्न आहे की हे पोलीस झाल्यानंतर आमच्या काय उपयोगाचं एकदा झाल्यानंतर? तर लक्षात ठेवा, पोलीस झाल्यानंतर नाही, पोलीस होण्यासाठी तुमच्या मेंदूचा मेंदूची प्रगल्भता वाढली पाहिजे, तुमच्या डो विचार करण्याची क्षमता तुमची वाढली पाहिजे. गणित आणि बुद्धिमापन या विषयाचा हेतूच हा आहे की तुमचा मेंदू योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी योग्य निर्णय घेऊ शकला पाहिजे. दंगल होणार आहे तुम्हाला समजलंय, भले तुम्ही कॉन्स्टेबल आहात, तुम्ही पी एस आय आहात, तुम्ही डी वाय एस पी आहात, ए सी पी आहात, कोणी आहात, तुम्ही दंगल होणार आहे हे तुमच्या लक्षात येत आहे. आता त्या क्षणी तुम्हाला पुढं काय निर्णय घ्यायचा आहे हा तुमच्या स्वतःच्या मेंदूनं विचार तरी केला पाहिजे ना. आणि तुमच्या स्वतःच्या विचार करण्याची विचार करण्याची जी प्रवृत्ती आहे, विचार करण्याची प्रगल्भता आहे, ती फक्त आणि फक्त गणित या विषयामुळे वाढते, लक्षात ठेवा. त्यामुळं गणित महत्त्वाचं आहे, त्यामुळं गणित महत्त्वाचं आहे. गणितमधला प्रत्येक, त्यामुळं तुमच्या समोर एखादं गणित आलं, एखादं गणित आलं की बरेच वेळा काय होतं तुम्हाला सांगतो, शॉर्टकटनं शॉर्टकटनं त्याचं उत्तर निघत असतं. ज्यावेळी आपण शिकणार आहे प्रत्येक गणिताची शॉर्टकट काय आहे, शॉर्टकट शिकणार आहे, पण ती शॉर्टकट तुमची त्यावेळी ज्यावेळी तुम्ही ऑन the spot exam देत असाल परीक्षा, कारण वर्षभर तुम्ही जे करणार आहे तुम्हाला ते दीड तासात मांडायचं आहे. तुम्ही वर्षभर जे काय केलंय ते फक्त तुम्हाला दीड तासात तिथं काय करायचं आहे, तर तुम्ही वर्षभर काय केलंय हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे. ते दीड तासात त्यावेळी तुमच्या डोक्यात फक्त गणिताचा एक टॉपिक नसणार आहे, बुद्धिमापन नसणार आहे, मराठी व्याकरण नसणार आहे, भूगोल नसणार आहे, सगळे विषय असणार आहेत, सगळे विषयाचे पूर्ण सिलेबस असणार आहे. आणि त्यावेळी तुम्हाला प्रत्येक उदाहरणाची शॉर्टकट लक्षात येईल, आठवेल, सांगता येत नाही. त्यावेळी तुम्हाला जर त्या उदाहरणाची कॉन्सेप्ट माहीत असेल, कॉन्सेप्ट माहीत असेल तुम्हाला, उदाहरणार्थ उदाहरणार्थ की बाबा एक प्रश्न असेल तुम्हाला, सिंपल प्रश्न असतो की एक रेल्वे एक रेल्वे दहा सेकंदात पन्नास मीटर जाते, तर तिचा ताशी वेग काढा, बरोबर. तुम्हाला वेळ दिलाय, अंतर दिलंय आणि ताशी वेग. तुम्हाला जर ताशी वेग, आता ह्याची जर शॉर्टकट तुम्हाला माहीतच नसेल, वेगाचं सूत्र अंतर भागिले वेळ, आता गुणिले अठरा छेद पाच का गुणिले पाच छेद अठरा, बघा अठरा. जे विद्यार्थी आता जे माझं लेक्चर ऐकतायत, जे मला समोर ऐकतायत आणि ज्यांनी थोडा जरी अभ्यास केलाय परीक्षांचा, त्यांना हे गोष्ट माहिती आहे, अठरा छेद पाच आणि पाच छेद अठरा. बघा काही उदाहरणांमध्ये अठरा छेद पाच ही शेपटी लावली जाते, काही उदाहरणं सोडवताना पाच छेद अठराची शेपटी लावली जाते. आजपर्यंत आम्ही हा विचारच केला नाही अठरा छेद पाच आणि पाच छेद अठरा नेमका आहे काय, ते आलंय कुठून, हेच आम्ही विचार नाही केला आजपर्यंत. यामुळे काय झालं माहिती आहे का, विद्यार्थी काय करतो शेवटी, कारण त्याला अजून एक अजून एक बघा, त्याला मदतीला अजून परीक्षेमध्ये तुमच्या मदतीला चार पर्याय असतात. मग पोरगा काय म्हणतो, हा एक तर अठरा छेद पाच असेल किंवा पाच छेद अठरा असेल, दोन्ही वापरून बघू, दोन्ही वापरून बघू, जे आपला ज्या दोन्हीपैकी जे उत्तर ऑप्शनमध्ये असेल ना ते आपण क्लिक करायचं. लक्षात ठेवा, तुम्ही चालू असाल तुम्ही चालू असाल ना तर प्रश्न काढणारे तुमच्यापेक्षा सात चालू असतात. तर अठरा छेद पाच काढून येणारं उत्तर पण ऑप्शनमध्ये देतात आणि पाच छेद अठरा वापरून येणारं उत्तर पण ऑप्शनमध्ये देतात. म्हणजे तुम्ही एवढं सगळं लक्षात ठेवून तुम्ही दोन उत्तरं काढली आणि ती दोन्ही उत्तर जर ऑप्शनमध्ये आहेत तरी तुमचा काय होतं, डबल डेप्थ. पुन्हा जय माता दी, हे किंवा हे, म्हणजे तुमच्या मार्क्स मिळण्याची तुमची जी पॉसिबिलिटी आहे, प्रोबॅबिलिटी आहे, ती पन्नास टक्केवर येते, लक्षात ठेवा.
त्यामुळे तुम्हाला कॉन्सेप्ट अठरा छेद पाच आणि पाच छेद अठरा हे काय, ज्यावेळी तुमच्या आपण ज्यावेळी ते अंतर्वेग वेळ रेल्वेचं उदा जे प्रकरण घेणार आहे त्यावेळी नक्की वेग ही संकल्पना काय आहेत, एका तासात कापलेलं अंतर आपल्याला माहिती आहे, आपण रोज गाडी चालवतो, आपल्या गाडीचा स्पीडोमीटरचा काटा जातो पन्नास वरती जातो, साठ वरती जातो. हे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या दैनंदिन जीवनातल्या आहेत आणि ह्या दैनंदिन जीवनातल्या व्यावहारिकदृष्ट्या जर समजून घेतल्या तर त्यासाठी तुम्हाला शॉर्टकट लक्षात ठेवायची गरज नाही. तुमचे तुम्हीच उदाहरणं सोडणार, तुमच्या तुम्हीच गणित सोडणार, तुमच्या तुम्हीच शॉर्ट ट्रिक्स तयार करणार मित्रांनो. ओके, तर मला तुम्हाला सांगायचं आहे गणित आणि बुद्धिमापन हा पन्नास गुणांचा विषय आहे आणि तो माझ्याकडे आहे, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि याच्यापेक्षा पुढं आपण गणित आता ॲक्च्युली डायरेक्ट तुमच्या बोर्ड समोर असल्यानंतर गणित काय असणार हे मी तुम्हाला आपल्या लाईव्ह सेशन्समध्ये आपण ज्यावेळी भेटणार आहे त्यावेळी मी तुम्हाला शिकवेन. आणि मला अपेक्षा आहे की या गोष्टींसाठी या आमच्या चॅनलच्या व्ही सी जी सीच्या जो आमचा चॅनल आहे या चॅनलच्या अगदी जो प्रवास सुरू होतो या प्रवासात की तुमचा अगदी सिंहाचा वाटा असणार आहे की तो घराघरात पोचवण्यासाठी. आणि माझी खात्री आहे की तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना, सर्वांना या प्लॅटफॉर्मविषयी सांगाल आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब कराल, शेअर कराल, लाईक कराल. धन्यवाद.